आजची गोष्ट इतकी भयानक आहे की ती जगापासून लपवली गेली होती आणि जरी सांगितली असती तरी त्यावर विश्वास ठेवणं अवघडच होतं. या भयावह गोष्टीची सुरुवात होते एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे बहात्तरच्या त्या रात्रीपासून. न्यूयॉर्कहून फ्लॉरिडाकडे निघालेली ईस्टर्न एअरलाइन्सची flight four zero one take off झाली होती. विमानात एकूण एकशे शहात्तर प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. कॉकपिटमध्ये अनुभवी captain Bob Loft, first officer Bud Stockstell आणि फ्लाईट इंजिनियर डॉन रिपो हे तिघं होते. सर्व काही व्यवस्थित चाललं होतं, हवामान स्वच्छ होतं आणि या विमानासाठी हा नेहमीचा रूट होता. पण मायामीच्या आकाशात पोहोचल्यानंतर सगळं बदललं. लँडिंगच्या काही मिनिट आधी कॉकपिटमधील क्रूला एक छोटीशी गडबड लक्षात आली. लँडिंग गिअरची लाईट चमकत नव्हती. ही एक साधी समस्या होती, कदाचित बल्ब उडाला असेल किंवा लँडिंग गिअरच बाहेर आला नसेल. पण या छोट्याशा गोष्टीने कॉकपिटमध्ये गोंधळ उडाला. क्रूने ऑटो पायलट सुरू केला आणि सिस्टीम तपासायला सुरुवात केली. पण ते त्यात इतके गुंतले की त्यांना कळालंच नाही की ऑटो पायलट आपोआप बंद झाले आणि विमान हळूहळू खाली उतरू लागले. काही मिनिटातच रात्रीच्या अंधारात फ्लाईट फोर झिरो वन दलदलीत कोसळली, इतक्या भयंकर वेगाने की या अपघातात विमानाचे तीन तुकडे झाले. थंड गढूळ पाण्यात रात्रीच्या अंधारात एकशे एक लोकांचा मृत्यू झाला. त्यात captain Loft, first officer Stockstell आणि डॉन रिपो यांचाही समावेश होता. पण या अपघातानंतरच ईस्टर्न एअरलाइन्सच्या विमानांमध्ये रहस्यमय गोष्टी घडायला सुरुवात झाली. त्यांच्या विमानांमध्ये लोकांना विचित्र सावल्या आणि माणसं दिसू लागली जी त्यांना. संपूर्ण गोष्ट जाणून घेऊया, पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ईस्टर्न एअरलाइन्सने या अपघातानंतर काही महिन्यांनीच नवीन विमानं खरेदी करण्यास सुरुवात केली. अगदी फ्लाईट फोर झिरो वनच्याच मॉडेलचे विमानं. पण त्यांनी एक मोठी चूक केली. फ्लाईट फोर झिरो वनचे जे भाग खराब झाले नव्हते ते नवीन विमानांमध्ये त्यांनी वापरले. ही त्या काळात सामान्य गोष्ट होती. खर्च वाचवण्यासाठी कंपन्या असं करायच्या. पण हा निर्णयामुळे रहस्यमय गोष्टी घडायला सुरुवात झाली. जेव्हा ही नवीन विमानं उड्डाण करू लागली तेव्हा ईस्टर्न एअरलाइन्सचे crew members, pilots, flight attendants यांना विमानात विचित्र गोष्टींचा अनुभव यायला लागला. अनेकांना विमानात कॉकपिट आणि पॅसेंजर यांच्या मधल्या भागात पायलटच्या युनिफॉर्ममध्ये एक माणूस दिसायचा, जो शांतपणे तिथे उभा राहायचा आणि जेव्हा कोणी त्याच्याशी बोलायला जायचं तेव्हा तो हवेतच गायब व्हायचा. या घटनेची सुरुवात झाली एका फ्लाईटमध्ये जिथे फोर झिरो वनचा एक भाग वापरला गेला होता. एका फ्लाईट अटेंडंटने कॉकपिटच्या त्या भागात एका माणसाला पाहिलं. तिने विचारलं, तुम्ही दुसऱ्या फ्लाईटचे क्रू आहात का? त्याने शांतपणे उत्तर दिलं, फ्लाईटची काळजी करू नको, सगळं तपासलंय, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि हे बोलून तो माणूस गायब झाला. त्या फ्लाईट अटेंडंटने घाबरून ही गोष्ट इतर क्रू मेंबर्सना सांगितली आणि जेव्हा तिने त्या माणसाच्या चेहऱ्याचं वर्णन केलं तेव्हा सगळ्यांच्या चेहरे पांढरे पडले, कारण तो माणूस दुसरा तिसरा कोणी नव्हता तर फ्लाईट फोर झिरो वनचा इंजिनियर डॉन रिपो होता, जो त्या अपघातात वारला होता. दुसऱ्या एका फ्लाईटमध्ये आणखी एका क्रू मेंबरला कॉकपिटच्या मागे एक पायलट दिसला. तो अगदी शांत तिथे उभा होता.
तिने कॉकपिटला कॉल करून विचारलं, कॉकपिटच्या मागे हा कोण आहे? तेव्हा तिथून कोणताही प्रतिसाद आला नाही आणि जेव्हा तिने पुन्हा पाहिलं तेव्हा तो पायलट गायब झाला होता. मेकॅनिक्सनीही अशाच भयंकर गोष्टी सांगितल्या. एकदा एक मेकॅनिक विमानाच्या एका भागात काम करत होता, तेव्हा त्याला पायऱ्यांवरून पावलांचा आवाज आला. त्याने फ्लॅशलाईट लावली तेव्हा त्याला एक माणूस खालून त्याच्याकडे पाहताना दिसला. तो माणूस पाहून मेकॅनिक ओरडला, अरे कॅप्टन बॉब लॉफ्ट! हाही तोच कॅप्टन होता ज्याचा फोर झिरो वन अपघातात मृत्यू झाला होता. ही घटना घडल्यानंतर त्या मेकॅनिकने त्या विमानाच्या भागांची यादी तपासली तेव्हा त्याला कळलं की त्या विमानात फ्लाईट फोर झिरो वनचं कॉकपिट डोअर सिस्टीम वापरलं गेलं होतं. सर्वात भयावह घटना घडली एका सिनियर पायलटसोबत. तो कॉकपिटमध्ये विमान टेक ऑफ करायची तयारी करत होता आणि आपल्या को पायलटशी चर्चा करत होता. जेव्हा त्या पायलटने आपल्या को पायलटकडे पाहिलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला, कारण तो को पायलट कॅप्टन बॉब लॉफ्ट होता, जो त्याला म्हणाला की आम्ही पुन्हा अपघात होऊ देणार नाही. अशा घटना घडत होत्या, पण ईस्टर्न एअरलाइन्सने या सर्व गोष्टींना नाकारलं. त्यांनी याला भास, स्ट्रेस आणि थकवा यामुळे या गोष्टी घडत आहेत असं मानलं. पण जेव्हा अनेक फ्लाईट्सवरून अशाच भूतप्रेतांच्या आणि सावल्या दिसण्याच्या तक्रारी येऊ लागल्या तेव्हा एअरलाइन्सला पावलं उचलावी लागली. त्यांनी गुपचूप त्या सगळ्या विमानांमधून फ्लाईट फोर झिरो वनचे भाग काढून टाकले. असंही म्हटलं जातं की त्यांनी याबाबत एक गुप्त तपास केला, पण त्याचे निष्कर्ष कधीच जाहीर केले नाही. पण या सगळ्यांनीही लोकांच्या कहाण्या थांबल्या नाही. अनेक क्रू मेंबर्सनी नोकरी सोडली. त्यांनी सांगितलं की कॅप्टन लॉफ्ट आणि डॉन रिपो त्यांच्या स्वप्नात येतात आणि एकच संदेश देतात, आम्ही ही फ्लाईट वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत, आता आम्ही सगळ्यांना वाचवू. काहींचा विश्वास आहे की कॅप्टन लॉफ्ट आणि रिपो यांचे होणारे भास किंवा त्यांचा खरा आत्मा यांचा हेतू वाईट नव्हता. त्यांचं मिशन अपूर्ण राहिलं होतं आणि ते फक्त त्या विमानांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते ज्यात फोर झिरो वनचे पार्ट होते. त्यांची उपस्थिती ही शाप नव्हती, तर एक इशारा होती की ते संरक्षक आहेत जे भविष्यातील अपघात टाळू इच्छितात. आजही एव्हिएशनच्या जगात the ghost flight of four zero वनची कहाणी अंधश्रद्धा मानली जाते. काही पायलट्स याला फक्त एक दंतकथा म्हणतात, पण जे तिथे होते त्यांच्यासाठी आजही या घटना आश्चर्यकारक आहेत. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.